समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही ज्ञानेश्वर अहिरे अहिल्यानगर प्रतिनिधी बेळ पिंपळगाव तालुका नेवासा येथील एकोणीशे एकसष्ट पासून ताब्यात असलेल्या शासकीय जमिनीवर मालकी हक्क देण्यासाठी एकलव्य भिल्ल सेनेचा व तंट्यातात्या भिल्ल क्रांती फोर्सच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण करण्यात आले असून नेवासा तालुक्यातील फॉरेस्ट जमीन सर्वे जमिनीवर स्वर्गीय काळू गणपत सुरसे सूर्यवंशी आहे या जमिनीवर पाण्याची सुविधा करून बागायती पिके घेतली जात असून कुटुंबाच्या उपजीविकेचे एकमेव साधन ही जमीनच आहे लिमिटेशन ऍक्ट एक एकोणीशे त्रेसष्ट मधील कलम सत्तावीस व संविधानातील आर्टिकल पासष्ट नुसार या जमिनीवरील अतिक्रमण एकोणपन्नास वर्षापेक्षा अधिक काळ टिकून राहिल्याने त्यावर मालकी हक्काची नोंद व्हावी अशी मागणी संघटनेने केली आहे शिवाय दिवाणी आणि प्रक्रिया संहिता एकोणीशे आठच्या कलम एकशे एकावन्न नुसार स्थानिक चौकशी होऊन हक्क स्पष्ट करावा व कोणताही पोलीस कारवाईपूर्वी चौकशी पूर्ण झाल्याशिवाय गुन्हा दाखल करू नये अशी अट घालण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून या संदर्भात जिल्हा प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन मागणी करण्यात आली असून अद्यापही न्याय न मिळाल्यामुळे अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात येत आहे या उपोषणाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले एकव्य भिल्ल सेनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर अहिरे तंट्या भिल्ल क्रांती फोर्स चे अध्यक्ष संतापराव मोरे सुधाकर सुरसे अविनाश सूर्यवंशी मीराबाई सूर्यवंशी નારાયણ બરડે બાળુ મોરે સુનિલ વાહગ અનિલ મોરે પદ્મા બરડે મીરાબાઈ સૂર્યવંશી કાંતાબાઈ સૂર્યવંશી મીરાબાઈ મોરે વિમલબાઈ સૂર્યવંશી જયશ્રી સૂર્યવંશી જીજાબાઈ બર્ડે રેણુકા વાહ અનિતા ગાયકવાડ ઉજ્જવલા વાગ મથુરા માળી અર્ચના સૂર્યવંશી વિઠાબાઈ મોરે અલ્કા માળી જયશ્રી સૂર્યવંશી સુનિલ માળી સંદીપ માળી મચ્છિન્દ્ર સૂર્યવંશી અર્જુન ગોલવડ भाऊसाहेब बर्डे संतोष सूर्यवंशी राहुल पवार भाऊराव पवार भीमराज गोलवड भानुदास गोलवड शोभा दोडके सखुबाई हटकर आदी मान्यवर उपस्थित होते संघटनांकडून स्पष्ट करण्यात आले की योग्य न्याय न मिळाल्यास पुढील काळात हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात एकलव्य भिल्ले सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आम्ही सध्याला जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर समोर बेमुदत आमदारोपोषणास बसलो आहोत नेवासा तालुक्यातील पिंपळगाव येथील आदिवासी भिल्ल समाजावर अतोनात असा अन्याय झालेला आहे ते जी कसत आहेत ती जमीन सध्याला त्या जमिनीमध्ये त्या गावातील इतर जे नागरिक आहेत ते खूप त्रास देत आहेत त्या गावामधून इतका त्यांना त्रास आहे ती जमीन जी कसत आहेत त्या जमिनीमध्ये येऊन त्यांना शिवगाळ करणे त्यांना मारहाण करणे त्यांच्या महिलांना गलिचच्या अशा भाषेत बोलणे असे प्रकार सुरू आहेत ही जमीन त्यांची वडलोपाजेत आहेत जे नाईक होते काळू नाईक त्या काळू नायकांची जमीन आहे आणि त्यांचे हे वारसदार आहेत त्या वारसांची जमीन असल्याने त्या जमिनीत हे सध्या कसं होत आहेत परंतु शासनाने काय केलं शासनाने वेगळं धोरण अवलंबलं आणि त्या गावातून गावगुंडी होऊन ती जमीन सध्या इतर लोकांच्या नावावर करण्यात आली परंतु सदर या आदिवासींनी ही जमीन अद्यापही सोडलेली नाही त्यामुळे झालं असं की गावातून यांना खूप त्रास आहे त्या गावातून येऊन त्यांना शिवगाळ करणे मारहाण करणे तसेच यांच्यावर खोटे नाट्य गुन्हे दाखल करणे व यांच्या मुलांना विनाकारण पोलीस संपर्क करून जेलमध्ये टाकते असे प्रकार सुरू आहेत आणि यांना महाराज झाल्यानंतर जेव्हा ह्या महिला नेवासा स्टेशनला जातात तेव्हा तेथील ते पी आय असो किंवा कुठले अधिकारी असो त्यांची कुठलीही दखल घेत नाहीत त्यांना तिथून हकलून लावलं जातं मग माझा सरळ आणि साधा प्रश्न असा आहे की जर सध्याला लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला न्याय देण्याचा अधिकार शासनाचा आहे मग हे जे आदिवासी जर स्टेशनला जातात यांची दखल घेतली जात नाही यांना बाहेर हकलून लावली जाते मग हा कुठला न्याय मग आमचा सगळ्यात मोठा आरोप हा नेवासा पोलिटेशनवर आहे दा, ते अधिकारी काय करतात यांची दखल नाही घेते हाकल लावतात तर यांच्यावर कुठे ना गुन्हे दाखल करून त्यांच्या पुरुषाला जेलमध्ये टाकतात हा खूप मोठा अन्याय आहे त्या आमच्या शासनाकडे मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे अशी या वेळेस आमची मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही आमचा जो अन्याय अन्याय झालेला आहे त्याची आमची दखल न घेता आम्हाला जर तुम्ही न्याय दिला नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही आणि जे आमच्या महिलाला शिवगाळ झालेली आहे मारहाण झालेली आहे ते आरोपी आज मोकट आहेत त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही तो गुन्हा दाखल करण्यात यावा व जी जमीन आमची वडलं आहे ती जमीन आमच्या नावावर करून ती रिसर्च हातणारे आम्हाला त्या जमीनदार ताबा द्यावा ही आमची रिसर मागणी आहे आणि जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण भिल्लच आमचे कुटुंब आहे बेलपेमळ गावचं मुलाबाळासह आम्ही या ठिकाणी उपोषण लावलो आहोत ला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्या बंदुकीत तारा ठेवा आम्हाला गोळ्या घाला आम्हाला जे करायचं आमचे संघ करा परंतु आम्ही उपोषण सोडणार नाही जोपर्यंत न्याय भेटत नाही आम्हाला जोपर्यंत पत्र देत नाही की तुम्हाला जे अन्याय झाला अन्याची दखल आम्ही घेतलेली आहे तोपर्यंत आम्ही तो उपयोग सोडणार नाही अशी संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी मी शासनाकडे मागणी करतो संस्थापक अध्यक्ष तांटादात बिल्ल क्रांती पोर्स बेलपिंपळगाव तालुका नेवासा येथील आदिवासी बिल्ल समाजाचे सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव आणि तीनशे पंच्याण्णव या ठिकाणी सन एकोणीशे एकसष्ट पासून ते आजपर्यंत अतिक्रमण आहे मात्र या दरम्यान एकोणीसशे शहात्तर साली महसूल विभागाने जमिनी वाटप केल्यात एकोणीसशे शहात्तरला सुद्धा वाटपपत्राचं जर अवलोकन केलं तर वाटपपत्रामध्ये त्या ठिकाणी खरीप पीक असल्याचं महसूल विभागाने नोंद केली जर खरीप पीक होतं आणि जमीन वन विभागाच्या होत्या तर वन विभागाने तर खरीप पीक केलेलं नव्हतं वाटपपत्रामध्ये वाटप, वाटप आदेशामध्ये याची नोंद असताना संबंधित अधिकारी म्हणजेच तहसीलदार नेवासा यांनी आज रोजी जमिनीचा ताबा देता येणार नाही असं नमूद करून आणि कारवाई पूर्ण केली मात्र त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकारचं अहवाल पाठवून त्यांच्याकडून पुढची कारवाई काय होती काय नाही हे कुठेही नमूद केलेलं नाही आहे मात्र बेकायदेशीरपणे त्याच जमिनीचं वाटप करण्यात आलं फक्त रेकॉर्डली वाटप झालंय प्रत्यक्षात वाटप नाही आणि आजही प्रत्यक्षात वाटप नाहीये तरी जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या मागणीप्रमाणे त्याच्यावरती दखल घेऊन आणि संबंधित संबंधित ऍक्ट लिमिटेशन ऍक्टच्या कलम सत्तावीस सत्तावीसनुसार त्याच्यावरती कार्यवाही करून ज्या जमिनी दुसऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या त्या ज्यांचं आज रोजी प्रत्यक्ष काबजात होत त्यांना त्या जमिनी वाटप करण्यात यावी अन्यथा आम्ही तर उपोषण सोडणारच नाही आणि जर समजा पत्र दिलंच कलेक्टर साहेबांनी तर त्या पत्राचा पाठपुरावा करणारे आणि पत्राचा पाठपुरावा जर पूर्णपणे जर कारवाई झाली नाही तर आम्ही इथून पुढे आंदोलन तीव्र करणारे आज फक्त दोन संघटना रस्त्यावर उतरल्यात मात्र इथून पुढे भिल्ल संघ टोटल भिल्ल संघटना रस्त्यावर उतरतील आणि जे काय परिणाम होतील त्याला फक्त महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे दोनच प्रशासन जबाबदार राहतील